नमस्कार मंडळी, मी शुभांगी, शुभांगीच कट्ट्यावर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजची भाजी बनवूया dangra chi bhaji. तर ना हे घरच्याच वेलाला आलेलं डांगर आहे. तर मग पूर्ण एक मोठं डांगर होतं, तुम्ही माझ्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये पाहू शकतात मी वेलाचं डांगर तोडलेलं होतं. तर मग त्याचं आता काप केलेलं आहे. काही ठिकाणी मी ना आता वानोळे पण दिलेले आहे आणि आता काही ठेवलं आहे घरी भाजी करायला. तर ना मग आता मी इथं त्याच्या ना फोडी करून घेते. डांगर कापल्यानंतर त्याच्यामधला बियाचा भाग असतो ना, तर तो विळीच्या साहाय्याने पूर्ण काढून घ्यायचा. पूर्ण काढल्यानंतर इथे बारीक बारीक अशा फोडी पण तुम्ही करू शकता, पण मी माझ्या आईच्या पद्धतीनं बनवते ना. माझी आई पण अशी मोठ्या मोठ्याच फोडी करते, तर मी त्या पद्धतीनं मोठ्याल्याच फोडी करून घेते. तर मग चला आता, आणि अजून एक ठिकाणी ना वानोळा द्यायचा आहे, त्यासाठी तुम्ही साईडला ते डांगर पाहू शकतात, तर मी ठेवलं आहे बाजूला. तर मग आता डांगराच्या फोडी आता इथं चिरून झाले आहे. तर आता याला ना धुण्यासाठी मी आता ना चाळणीमध्ये याला या फोडी ओतून घेते आणि नळावरून स्वच्छ धुवून आणते. तर या अशा पद्धतीने आता सगळ्या फोडी स्वच्छ धुवून आणल्यानंतर ना त्या थो थोड्या वेळ ना निथरत ठेवायच्या, पाणी त्याच्यात नाही राहिलं पाहिजे. तर इकडे गॅस पेटवून घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवून घ्यायची. कढई व्यवस्थित तापल्यानंतर त्याच्यात दोन मोठाले चमचे तेल घालून घ्यायचं. त्यामध्ये तेल कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये मोहरीची फोडणी द्यायची आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आणि लसूण पण घालून घ्यायचा. तर या अशा पद्धतीने लसूण व्यवस्थित खरपूस तळून घ्यायचा. तळल्यानंतर पाव चमचा हळद घालून घ्यायची. ही फोडणी परतल्यानंतर डांगराच्या फोडी यामध्ये घालून घ्यायच्या आणि त्या व्यवस्थित परतवून घ्यायच्या. तर इथे मी दोन मिनिटांसाठी या डांगराच्या फोडी आता व्यवस्थित परतून घेते. तर या अशा पद्धतीने तर चौखडून जी फोडणी आहे ना ती याला यामध्ये मिक्स झाली पाहिजे अशा पद्धतीने. तर डांगर मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे, तर पाहू शकता तुम्ही इथे. त्यानंतर ना इथे एक मोठा चमचा मी मीठ घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार मीठ घालू शकता. तर मी इथे एक चमचा मीठ घालून घेतलं आहे. तर पाहू शकतात. तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडले असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मग इकडे फोडी व्यवस्थित परतल्यानंतर इथे लाल तिखट मी घालून घेते. तर इथे मी छोटे अडीच चमचे इथं लाल तिखट घालून घेतलेलं आहे. डांगराला ना थोडीशी मिरची आपल्या रेग्युलर भाजीपेक्षा थोडी जास्त लागते, कारण ते तिख थोडंसं तिखट असलं तर ते खायला छान लागतं. तर मग आमच्या इथे तर असंच बनवतात.
भाजीमध्ये ना लाल तिखट घातल्यानंतर नाही एक वाफ काढून घेतलेली आहे. तर पुन्हा मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर मग आता इथे पाहू शकता पुन्हा मी इथं मिक्स करून घेते. तर या अशा पद्धतीने ग्लॅ गॅसची फ्लेम ना थोडी कमी होती ना, तर थोडंसं पाणी झालं आहे. तर आता मी इथं ना गूळ किसून घालत आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि आमच्या भागात डांगरामध्ये गूळ किसून घालतात, तुमच्या भागामध्ये घालतात का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गूळ घातला का थोडा त्याची चव खूप छान येते. तर मग माझी आई पण असंच पद्धतीनं बनवते. तर पाहू शकतात तुम्ही. पण पुन्हा गॅसची फ्लेम वाढवून मी आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तर या अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर पुन्हा झाकण ठेवून घ्यायचं आणि एक ते दहा ते बारा मिनटं अशी वाफ भरू द्यायची. आणि या डांगराच्या भाजीला ना थोडा वेळच लागतो शिजायला, अजून कसर बाकी आहे. चला मग आता आपली दहा ते पंधरा मिनटानंतर dangra chi bhaji शिजून तयार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट.